Jaigad किल्ल्याच्या बुरुजाच्या बातमीची पुरातत्व विभागाकडून आता दखल घेण्यात आलेली आहे. JSW कंपनीला हा दणका मानला जातोय. समुद्रातील काम थांबवण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. ABP माझानं ही बातमी दाखवली होती आणि या बातमीचा इम्पॅक्ट आता झालेला आहे. समुद्रामध्ये कंपनीच्या सुरू असलेल्या ड्रेजिंग आणि ड्रेनिंगच्या कामामुळे या बुरुजाला तडे गेल्याचा आरोप पंचांनी केलेला होता आणि त्यानंतर आता पुरातत्व विभागानं JSW कंपनीला पत्र लिहून काम थांबवण्याचे आदेश दिले. अमोल मोरे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. अमोल, आपण ही बातमी दाखवली आणि त्याचा इम्पॅक्ट सुद्धा झालेला आहे. काय आदेश देण्यात आलेले आहेत या कंपनीला आता?
अमोल, नक्कीच हे आपलं यश म्हणावं लागेल, कारण की बुरुजाला गेलेले तडे ही बातमी आपण 22 फेब्रुवारी रोजी दाखवली होती सकाळी साधारण 9च्या दरम्यान आणि त्यानंतर तात्काळ प्रशासनाने दखल घेतली आणि त्याच दिवशी त्यांनी जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आणि पुरातत्व विभाग जे आहे, केंद्रीय पुरातत्व विभाग, त्यांना पत्र लिहून या संदर्भातला अभ्यास करा आणि योग्य कारण शोधा अशा प्रकारचं एक पत्र लिहिलं होतं. आणि त्यानंतर आता केंद्रीय पुरातत्व विभागानं JSW कंपनीला हे पत्र जे आहे अमोल, ते 28 तारखेचं आहे. अर्थात एक ऑफिस जे आहे केंद्रीय पुरातत्व विभागाचं ते मुंबईला असल्यामुळं काही गोष्टी लेट कम्युनिकेशनसाठी होत आहेत आणि त्यामुळे हे पत्र आपल्याला रात्री उशिराने प्राप्त झालं. आणि त्यामुळे त्यांनी असं म्हटलेलं आहे की सध्या तरी तुम्ही इमिजिएट हे जे काम आहे केंद्र जे ड्रेजिंग आणि ट्रेनिंगचं ते तात्काळ थांबवावं असा आदेश त्या पत्रामध्ये दिलेला आहे. अगदी रात्री उशिरा हे पत्र मिळाल्यामुळं आपलं जिल्हा प्रशासन किंवा JSW कंपनीचं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे यांच्याशी अद्याप बोलणं झालेलं नाहीये. त्यामुळं यांच्याशी बोलणं झाल्यानंतर नेमकी पुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाणार आहे ही महत्वाची असेल. आपण यातला एक मुद्दा महत्वाचा आहे की केंद्रीय पुरातत्व विभागानं पत्र दिलेलं आहे, पण स्थानिक प्रशासन जे आहे ते कशा पद्धतीने याची अंमलबजावणी करतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधी याच्याकडे कशा पद्धतीने लक्ष देतात हे पाहावं लागेल. कारण की बुरुजाची जर अवस्था बघितली तर निश्चितच गंभीर आहे. तो बुरुज कोणत्याही वेळेस कोसळेल अशा अवस्थेमध्ये आहे. आणि आपण बातमी दाखवल्यानंतर जे ठाकरे गटाचे आमदार आहेत राजन साळवी यांनी देखील या ठिकाणी भेट दिली होती. स्थानिक पातळीवर प्रशासनाने दखल घेतली होती. हे आपलं यश म्हणावं लागेल. अमोल.
अमोल, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.